आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उद्योग, व्यवसाय आणि शैक्षणिक संस्थांमध्ये समन्वय आणि संवाद असणं आवश्यक, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपुरात प्रतिपादन. स्पर्धा परीक्षांमधले गैरप्रकार आणि अनियमिततेला आळा घालण्यासाठीचा सार्वजनिक परीक्षांमधील अयोग्य माध्यमांना प्रतिबंध कायदा 2024 आजपासून लागू. अमरावतीच्या सुपर स्पेशालिटीमधील कॅथलॅबचं लोकार्पण. आरोग्य सेवा सुविधा नियमितपणे सुरू ठेवाव्यात, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे जिल्हा नियोजन बैठकीत निर्देश. आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं नागपुरात संक्षिप्त पुनरीक्षण अंतर्गत 25 जून ते 24 जुलै या कालावधीत घरोघरी भेटी देऊन मतदार यादीची तपासणी करणार. शैक्षणिक संस्थांमध्ये व्यावसायिक आणि शैक्षणिक ज्ञानातून निर्माण होणारं संशोधन आणि परिसरातील विकास हे परस्पर पूरक असायला हवं. उद्योग विकासाकरता त्या क्षेत्रातील उद्योग आणि शैक्षणिक संस्था यांच्यामध्ये समन्वय आणि संवाद असणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज केलं. नागपूरच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या ए. के. डोरले सभागृहात आयोजित Confederation of Indian Industry CII Vidarbha रिजनद्वारे आयोजित इंडस्ट्री अकॅडमिया कॉन्क्लेव्ह प्रसंगी आयोजित विदर्भामध्ये शैक्षणिक धोरणाला चालना या विषयावर ते बोलत होते. उद्योग समूहांनी उद्योग विकासासाठी कौशल्यपूर्ण मनुष्यबळ मिळण्यासाठी अभियांत्रिकी महाविद्यालय उभारणीच्या माध्यमातून पुढाकार घेणं आवश्यक आहे. एव्हिएशन, माहिती तंत्रज्ञान, पर्यटन अशा क्षेत्रांमध्ये विदर्भात रोजगार निर्मितीला खूप वाव असून यासाठी उद्योग समूहांनी पुढाकार घेणं आवश्यक आहे. या उद्योग समूहांनी स्टार्टअप परिसंस्था, कच्च्या मालाला तसंच स्थानिक मनुष्यबळाला योग्य रीतीनं चालना देणं आवश्यक असून परीक्षण केलेल्या तंत्रज्ञानानं या क्षेत्रामधील उद्योग विकास करावा, असं देखील गडकरी यांनी नमूद केलं. दिवसभर चालणाऱ्या या कॉन्क्लेव्हमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या आणि उद्योग विकासासंदर्भात योगदानाचं विचारमंथन करण्यात आलं. यामध्ये सीआयआय विदर्भ प्रदेशचे पदाधिकारी आणि विदर्भातील 13 शिक्षण संस्थांमधील शैक्षणिक तज्ज्ञांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन सीआयआय विदर्भ क्षेत्राचे उपाध्यक्ष व्ही. सी. जामदार यांनी केलं. स्पर्धा परीक्षांमधले गैरप्रकार आणि अनियमिततेला आळा घालण्यासाठीचा सार्वजनिक परीक्षांमधील अयोग्य माध्यमांना प्रतिबंध कायदा 2024 आजपासून लागू झाला. कार्मिक मंत्रालयानं राजपत्रात प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेद्वारे ही माहिती दिली. या कायद्यात गुन्हेगारांना जास्तीत जास्त 10 वर्ष तुरुंगवास आणि 1 कोटी रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद आहे. या संदर्भातलं विधेयक संसदेनं फेब्रुवारी महिन्यात मंजूर केलं होतं.
केंद्रीय लोकसेवा आयोग, कर्मचारी निवड आयोग, राष्ट्रीय चाचणी संस्था एनटीए, रेल्वे भरती आणि बँकिंग भरती अशा विविध सार्वजनिक परीक्षांमध्ये होणाऱ्या अनुचित प्रकारांना आळा घालण्यासाठी हा कायदा करण्यात आला आहे. दरम्यान, राष्ट्रीय चाचणी संस्थेद्वारा घेतल्या जाणाऱ्या परीक्षा पारदर्शक, सुरळीत आणि निष्पक्ष पद्धतीनं पार पडाव्यात यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या अखत्यारीतील उच्च शिक्षण विभागानं तज्ज्ञांचा सहभाग असलेली एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. या उच्चस्तरीय समितीचे अध्यक्ष इस्रोचे माजी अध्यक्ष आणि अध्यक्ष प्रशासक मंडळ आयआयटी कानपूर डॉ. के. राधाकृष्णन असतील, तर इतर सदस्यांमध्ये डॉ. रणदीप गुलेरिया, सदस्य माजी संचालक एम्स दिल्ली, प्राध्यापक बी. जे. राव, सदस्य कुलगुरू हैदराबाद केंद्रीय विद्यापीठ, गोविंद जयस्वाल, सहसचिव शिक्षण मंत्रालय यांचा सहभाग आहे. ज्युनियर रिसर्च फेलोशिप आणि व्याख्याते म्हणून निवड करण्यासाठी संयुक्तपणे घेतली जात असलेली सीएसआयआर यूजीसी नेट परीक्षा राष्ट्रीय परीक्षा यंत्रणेनं पुढं ढकलली आहे. 25 जून ते 27 जून दरम्यान ही परीक्षा नियोजित होती. मात्र परीक्षा आयोजित करण्यासाठी पुरेशी संसाधनं नसल्याचं सांगत अपरिहार्य कारणानं ही परीक्षा पुढं ढकलली असल्याचं एनटीएनं म्हटलं आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश प्रक्रिया संगणक आधारित आणि केंद्रीय पद्धतीनं राबवणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य आहे. हीच पद्धत नंतर केंद्र सरकारनं स्वीकारली आहे. ही पद्धत पूर्णपणे पारदर्शक आणि मानवी हस्तक्षेपरहित आहे. त्यामुळं विद्यार्थी आणि पालकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, असं आवाहन महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाचे आयुक्त दिलीप सरदेसाई यांनी आज मुंबईतील पत्रकार परिषदेत केलं. यावेळी उच्च शिक्षण विभागाचे संचालक डॉ. शैलेंद्र देवळाणकर, तंत्रशिक्षण विभागाचे संचालक विनोद मोहितकर उपस्थित होते. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून अभियांत्रिकी, औषधनिर्माणशास्त्र, कृषी शिक्षण या अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी यंदा 6,75,377 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. उमेदवाराचं एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं असल्यास त्या प्रश्नाला ऋणगुण देण्याची पद्धत नाही. हा निकाल पर्सेंटाईल पद्धतीनं घोषित करण्यात आलेला आहे. विद्यापीठ अनुदान आयोगानं देशातल्या 157 विद्यापीठांवर लोकपाल नियुक्ती न केल्याप्रकरणी नोटीस बजावली आहे. यामध्ये 108 सरकारी, 47 खाजगी आणि दोन अभिमत विद्यापीठांचा समावेश आहे. यात परभणीचं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, मुंबईतील एसएनडीटी विद्यापीठ, नागपूर इथलं पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ यासह पुण्याच्या आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठासह महाराष्ट्रातल्या 9 विद्यापीठांचा समावेश आहे. या सर्व विद्यापीठांनी तत्काळ लोकपाल नियुक्त करून यूजीसीला त्याबाबत माहिती द्यावी, असं याबाबतच्या परिपत्रकात म्हटलं आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. अमरावती जिल्ह्यातील सुपर स्पेशालिटी इथं नव्यानं उभारण्यात आलेल्या कॅथलॅबमुळे विभागातील सर्वसामान्य आणि गोरगरीब रुग्णांना हृदयरोगासंबंधीच्या आजारावर उपचाराची सुविधा उपलब्ध झाली आहे. नवीन उपचार सेवा सुविधा कार्यान्वित होत असताना त्या नियमितपणे सुरू राहाव्यात याची जाणीवपूर्वक खबरदारी घ्यावी, अशा सूचना राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज रुग्णालय प्रशासनाला दिल्या. अमरावती इथल्या विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात उभारण्यात आलेल्या हृदयरोग संबंधीच्या कॅथलॅबचं लोकार्पण पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन बैठक घेण्यात आली. दरम्यान, अमरावती इथल्या खेळाडूंना स्थानिक पातळीवर आवश्यक क्रीडा सुविधा उपलब्ध होण्यासाठी विभागीय क्रीडा संकुल आणि जिल्हा क्रीडा संकुलात अत्याधिक सोयी सुविधा निर्माण करण्यात येतील, असं प्रतिपादन चंद्रकांत पाटील यांनी आज केलं. जिल्हा वार्षिक योजना सन 2023-24चा निधी नियोजित कामावर तात्काळ खर्च करा, असंही ते म्हणाले. दरम्यान, चंद्रकांत पाटील यांच्या बैठकीपूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं नवीन खासदाराला कार्यालय न देण्यात आल्यानं जिल्हाधिकारी हे कार्यालय दुसऱ्या खासदाराला देऊ इच्छितात, असा आरोप करत काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांच्यासह नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखेडे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या खासदार कार्यालयाचं कुलूप तोडून कार्यालयात प्रवेश केला. नैसर्गिक आपत्ती काळात जीवित आणि वित्तहानी टाळण्यासाठी विभागीय, जिल्हा तसंच तालुका स्तरावर कार्यान्वित विदर्भातील सर्व जिल्ह्यातील यंत्रणांचा समन्वय दूरध्वनीच्या माध्यमातून सुलभ होण्याच्या दृष्टीनं माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या आपत्ती व्यवस्थापन दूरध्वनी पुस्तिका 2024चं प्रकाशन विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांच्या हस्ते आज करण्यात आलं. T20 cricket विश्वचषक स्पर्धेत आज भारत आणि बांगलादेश दरम्यान सामना होणार आहे. अँटिग्वा इथं होणारा हा सामना भारतीय वेळेनुसार रात्री 8 वाजता सुरू होईल. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये याकरता भारत निवडणूक आयोगाकडून मतदार यादीचा संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. सदर संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत मतदान केंद्रस्तरीय अधिकारी 25 जून ते 24 जुलै या कालावधीत घरोघरी भेटी देऊन मतदार यादीची तपासणी करणार असून जे मतदार 18 वर्षांचे झालेले आहे अशा पात्र मतदारांचा नमुना क्रमांक 6 भरून घेतील. मतदार यादीत मृत मतदार, दुबार मतदार आणि जे मतदार त्यांच्या पत्त्यावर आढळत नाही अशा मतदारांचं नाव मतदार यादीतून कमी करून मतदार यादीतील त्रुट्या दूर करतील. मतदार यादीत समाविष्ट करण्याबाबतचा अर्ज ऑनलाईन ceoelection.maharashtra .gov.in CEO किंवा व्होटर हेल्पलाईन ॲप ऑफलाईन मतदार नोंदणी अधिकारी इथं सादर करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. हवामान. विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये येत्या 26 तारखेपर्यंत विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या दरम्यान 30 ते 40 किलोमीटर प्रति तास या वेगानं सोसाट्याचा वारा वाहू शकतो. दरम्यान मान्सून नुकताच विदर्भात दाखल झाल्यामुळं प्रदीर्घ उष्म्यापासून विदर्भीय लोकांना दिलासा मिळाला आहे. गोंदिया इथं गेल्या 24 तासात 37.8 सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. आज विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. उद्योग, व्यवसाय आणि शैक्षणिक संस्थांमध्ये समन्वय आणि संवाद असणं आवश्यक, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपुरात प्रतिपादन. आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं नागपुरात संक्षिप्त पुनरीक्षण अंतर्गत 25 जून ते 24 जुलै या कालावधीत घरोघरी भेटी देऊन मतदार यादीची तपासणी करणार. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.